नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या जीवनात पैशाची कमतरता आहे, अनेक प्रकारच्या आजारांनी घरातील लोकांना प्रभावित केले आहे, जे बरे होत नाहीत किंवा तुम्ही खूप कष्ट करूनही तेवढे पैसे कमवू शकत नाही. जर घरात शांती आणि आनंद नसेल तर आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण तो तुमच्या दैनंदिन जीवनात तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. या गोष्टी खूप उपयोगी ठरणार आहेत. तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या सर्व समस्या संपणार आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती सांगितली जाईल जी तुमच्या दैनंदिन जीवनासाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया. त्याआधी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. देवांचे देव महादेव तुमच्यावर सदैव आपला आशीर्वाद वर्षाव करतात. वास्तुशास्त्रात मोराचे पिसे ठेवण्याची योग्य दिशा आणि योग्य जागा सांगितली आहे. जर तुम्ही मोरपंख त्याच्या निश्चित जागी आणि दिशेने ठेवल्यास तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. मोराची पिसे घरात ठेवण्याचे अनेक फायदे आहेत, परंतु याचा सर्वाधिक उपयोग संपत्ती आणि संपत्तीला आकर्षित करण्यासाठी केला जातो. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल, पैसा जास्त खर्च होत असेल तर तुम्ही पण कृपया मोराचे पंख आणा आणि योग्य दिशेने ठेवा. यामुळे तुमची संपत्तीही नक्कीच वाढेल. घरामध्ये मोराची किती पिसे ठेवावीत याचे रहस्यही वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे. मोराच्या पिसासंबंधीचे महत्त्वाचे वास्तुनियम जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण मोराच्या पिसाचं धार्मिक महत्त्व जाणून घेऊ. आपल्या प्राचीन धर्मग्रंथामध्ये मोराच्या पिसाला इतके महत्त्व का दिले जाते? मित्रांनो, आपल्या प्राचीन पुराणात मोराच्या पिसाला एक चमत्कारिक साधन मानले गेले आहे. अनेक प्रकारच्या तांत्रिक कार्यातही याचा वापर केला गेला आहे. तंत्रसाधनेमध्ये संमोहन तसेच शत्रूचा नाश आणि वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी याचा वापर केला जात असे. तसेच ज्योतिषशास्त्रातही मोराच्या पिसांचा वापर केला जातो. मोराच्या पिसासंबंधीचे उपाय ज्योतिषशास्त्रातही सांगण्यात आले आहेत. आयुर्वेदासारख्या ग्रंथातही मोराची पिसे विविध व्याधी आणि रोग दूर करण्यासाठी उपयुक्त आहेत. मोराची पिसे केवळ वाईट शक्तींनाच घरापासून दूर ठेवत नाही, तर विषारी प्राण्यांनाही मोराच्या पिसांच्या भीतीपासून दूर ठेवतात. त्यामुळे ते घरात प्रवेश करत नाही. म्हणून जंगलात राहणारी लोक ते त्यांच्याजवळ मोराची पिसे ठेवतात. पुराणात मोरासंबंधी अनेक कथा लिहिल्या आहेत. पक्षीशास्त्रात मोराशी संबंधित एका कथेचे वर्णन आहे. प्राचीन काळी संध्या नावाचा एक राक्षस राहत होता. तो खूप शक्तिशाली आणि मोठा तपस्वी होता. प्राप्त झाल्यावर गुरु शुक्राचार्यांकडून मिळालेल्या ज्ञानामुळे त्यांना संध्या असे नाव पडले. त्यांच्या भ्रमात ते असुर देवांना आपले शत्रू मानू लागले.
देव आणि त्याला भगवान शिवाचे वरदान मिळाले आणि ते खूप शक्तिशाली झाले. त्यानंतर त्यांनी स्वर्गावर हल्ला केला आणि अनेक देवांना ताब्यात घेतले. परंतु त्या राक्षसाचा पराभव करण्यासाठी देवांनी एक योजना आखली आणि त्यासाठी त्यांनी मोराची मदत घेतली. मोराच्या पिसांमध्ये सर्व देव आणि 9 ग्रह बसले होते. त्यामुळे मोर खूप शक्तिशाली झाला आणि त्या वळणाने राक्षसाचे रूप धारण केले आणि संध्यासुरावर हल्ला केला. या युद्धात संध्यासुराचा वध झाला आणि देवांना त्यांचे वर्चस्व प्राप्त झाले. सर्व देवांनी मोराची स्तुती करून त्याला पूजनीय असण्याचे वरदान दिले. तेव्हापासून मोर हा अत्यंत पवित्र मानला जातो. जिथे मोराचे पीस असते तिथे 9 ग्रहांचा अशुभ प्रभाव पडत नाही. मित्रांनो, फक्त ऋषीमुनी आणि देव एवढेच नाही तर भगवान श्रीकृष्णही मोराची स्तुती करतात. भगवान श्रीकृष्णाने मोराचे श्रेष्ठत्व वर्णन केले आहे आणि मुकुटात मोराचे पीस धारण करून मोराच्या श्रेष्ठत्वाचा दाखलाही दिला आहे. मोराच्या पिसाशिवाय भगवान श्रीकृष्ण कुठेही जात नाही. श्रीकृष्ण म्हणतात की मोर हे शांतीचे प्रतीक आहे, प्रेम आहे. मोर हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मोराचे पंख माणसाचे सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तींपासून रक्षण करतात. मित्रांनो, मोर हे विविध देवी देवतांचे प्रतीक म्हणून पुराणात दाखवण्यात आले आहे. महालक्ष्मी, देवी सरस्वती, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिक अशा अनेक देवतांचे नाते दाखवले आहे. आई लक्ष्मीला मोराची पिसे खूप आवडतात. मोराची पिसे देवी लक्ष्मीजवळ ठेवल्याने ती प्रसन्न होते. मोर हे देवी सरस्वतीचे वाहन आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनी मोराची पिसे सोबतच ठेवली पाहिजे. मोराची पिसे बासरीमध्ये घातली तर ती ठेवा, तुमच्या घरात आणि कुटुंबात समृद्धी येईल. मित्रांनो, आपलं घर हे एखाद्या मंदिरासारखं आहे. त्यात राहणारे सदस्य जर रोज आपापसात भांडू लागले तर हे मंदिर कमी आणि रणांगण जास्त दिसायला लागतं. घरात त्रास आणि मारामारीची अनेक कारणे असू शकतात, पण सर्वात मोठे कारण म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश. पण ही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये कुठून प्रवेश करते? ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत? वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात अशा गोष्टी असतात ज्या नकारात्मक ऊर्जा पसरवतात, पण ती नकारात्मक ऊर्जा आपण नक्कीच दूर करू शकतो. यासाठी आपण मोराच्या पिसांचा वापर केला पाहिजे. तुम्ही एक मोराचे पंख घेऊन तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हवेत जोमाने हलवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. जर तुम्ही दररोज सकाळी असे केले तर तुमच्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा हळूहळू बाहेर जाईल, समाप्त होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक वातावरण होईल.
हे सर्व लक्षात घेऊन आज आम्ही तुम्हाला घरातील 3 ठिकाणे सांगणार आहोत जिथे तुम्ही मोराची पिसे ठेवली पाहिजेत. आणि जर तुम्ही या ठिकाणी मोराची पिसे ठेवली तर तुमच्या घरात सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकणे आहे. हे करण्यासाठी जर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल आणि घरातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण होत असतील तर आपल्या मुख्य दरवाजाच्या वर गणेशाची मूर्ती ठेवा आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूला मोराची पिसे ठेवा. यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास टाळता येईल. तुमच्या घरात वाईट प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकणार नाही. जर तुमचा मुख्य दरवाजा वास्तुशास्त्रांच्या नियमांच्या विरुद्ध असेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या वर 3 मोरपंख जरूर ठेवा. यामुळे वास्तुदोष दूर होतील. दुसरे म्हणजे ग्रहांचे अशुभ प्रभाव टाळण्यासाठी ग्रहांचे अशुभ प्रभाव पडू नयेत म्हणून वास्तूचे अशुभ परिणाम टाळावेत. घरातील सदस्य किंवा ग्रहांची स्थिती खराब आहे तर मोराच्या पिसांवर गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडा. नंतर ते अशा ठिकाणी ठेवा जिथे ते कोणालाही दिसू शकत नाही. यामुळे ग्रह शांत होण्यास मदत होते. तिसरे म्हणजे घरातील कोणत्याही सदस्यावर किंवा लहान मुलावर वाईट नजर पडल्यास वाईट नजर टाळण्यासाठी किंवा त्याच्यावर कोणाची वाईट नजरेचा परिणाम झाला असेल तर झोपेच्या वेळी त्या व्यक्तीच्या उशाखाली मोराचे पीस ठेवा आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात किंवा विहिरीत टाका. यामुळे वाईट नजर दूर होईल. चौथी गोष्ट, जर घरातील विद्यार्थ्यांना अभ्यासात मन लागत नसेल, त्यांची स्मरणशक्ती कमजोर होत असेल, अभ्यास करताना त्यांना पुन्हा पुन्हा झोप येत असेल तर विद्यार्थ्यांनी मा सरस्वती समोर मोरपंख ठेवावे व ते मोरपंख आपल्या वहीत ठेवावे. दुसऱ्या दिवशी यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि आईमध्ये एकाग्रता वाढेल. पाचवा उपाय, मित्र आणि शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी. जर कोणी शत्रू तुम्हाला मुद्दाम त्रास देत असेल आणि वारंवार तुम्हाला हानी पोचवण्याचा प्रयत्न करत असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या डोक्यावरील सिंदूर मोराच्या पिसाला लावा आणि सकाळी अंघोळ न करता धुवा आणि विहिरीत सोडा. यामुळे शत्रूंपासून आराम मिळण्यास मदत होते. सहाव्या दिवसानंतर जर तुमच्या मनातील कोणतीच इच्छा पूर्ण होत नसेल आणि अनेक दिवस प्रयत्न करूनही तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नसेल आणि तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर तुम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जा आणि भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे अर्पण करा किंवा घरातील श्रीकृष्णाच्या मूर्तीवर मोराचे पीस लावून तुमची इच्छा व्यक्त करा. सातवी गोष्ट, पती पत्नीमध्ये तणाव असल्यास, घरामध्ये त्रास होत असल्यास, पती पत्नीमध्ये वारंवार भांडणे होतात आणि परस्पर प्रेमभंग होतो तर मोराची पिसे त्यांच्या बेडरूममध्ये आग्नेय दिशेला ठेवावीत.
अशा प्रकारे दोघांमधील प्रेम वाढून परस्पर वाद कमी होईल. धनसंपत्ती वाढवण्याचा उपाय. जर पैशाची कमतरता असेल आणि अचानक पैसे खर्च होत असेल तर घरात तिजोरी बनवावी. तिजोरी ठेवताना तिजोरी पश्चिम भिंतीजवळ ठेवावी आणि तिचे तोंड पूर्वेकडे असावे. महालक्ष्मीच्या पूजेच्या वेळी मोराची पिसे तिजोरीत ठेवा. याने घरात सुख समृद्धी येते आणि पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर घराच्या अग्निकोनात म्हणजेच आग्नेय दिशेला कमरेच्या वर खांद्याच्या उंचीवर 2 मोराची पिसे ठेवा. हे शुक्ल पक्षाच्या काळात लावा आणि लवकरच तुम्हाला पैसा कमवण्याच्या नवीन संधी मिळू लागतील. नववा उपाय, कोणत्याही शुभ दिवशी मोराचे पंख घ्या आणि ते घरातील अशा ठिकाणी ठेवा जिथे जाणाऱ्या लोकांचे जास्तीत जास्त लक्ष वेधून घेतले जाईल. मोराचे पंख नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, त्यामुळे तुम्ही ते अशा ठिकाणी लावा जिथे ते प्रत्येकाला दिसेल. मोराच्या पिसांसाठीचा हा उपाय तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आयुष्यात नक्कीच आनंद आणि समृद्धी आणेल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून खूप चांगली माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि कमेंट करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.